हाय, हॅलो, नमस्कार. मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या Gavthi darbar यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, इथे एक उलट्या पंखाचा कोंबडा आहे, ब्रीडर. तर हा विक्रीसाठी आहे. नगर जिल्ह्यामध्ये आपला हा कोंबडा आहे. सिबलापूर गाव आहे मित्राचं आणि आपले एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी हा व्हिडिओ पाठवलेला आहे. त्यांना हा पक्षी विकायचा आहे. जर कोणाला हवा असेल तर याची किंमत 1600 रुपये ठेवलेली आहे मित्रांनो. नगर जिल्ह्यामध्ये जर तुम्ही असाल तर तुम्हाला ते सोपं पडेल तिथून घ्यायला. तर त्यांचा मी पत्ता तुम्हाला सांगतो सगळा. सरांचं नाव आहे नगारे संतोष किंवा नागरे संतोष आणि अहिल्यानगरमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये सिबलापूर असं काहीतरी गाव आहे त्यांचं. तर तिथे ते राहतात. आणि हा ब्रीडर कोंबडा जर तुम्हाला हवा असेल तर त्यांना नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि हा पक्षी तुमच्या घरी मेन ब्रीडर म्हणून उलट्या पंखाची ब्रीड तुमच्या घरी तयार करण्यासाठी विकत घ्या मित्रांनो. खूप दिवसापासून ते माझ्या मागं होते की व्हिडिओ टाका सर, व्हिडिओ टाका म्हणून, पण मला वेळ भेटत नव्हता, त्यामुळं टाकता नाही आला. पण आता व्हिडिओ अपलोड केला आहे, तर बघा, नंबर दिलेला आहे यूट्यूबवरती किंवा व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करा आणि हा पक्षी तुमच्या घरी घेऊन जा मित्रांनो. आणि हा पक्षी कसा वाटला ते पण तुम्ही नक्की मला कमेंट्स करून सांगा. आणि खरंच छान आहे पक्षी, मलाही आवडला. प्युअर उलट्या पंखाचा आणि मस्त एकदम तलक अट्रॅक्टिव्ह असा पक्षी आहे आणि फ्रेश पक्षी दिसतोय मित्रांनो व्हिडिओमध्ये तरी. बघा, तुम्हाला हवा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा या नंबरवरती आणि तुम्ही जाऊन तिथे घेऊ शकता किंवा मग त्यांच्याकडून जर काही पार्सलची सुविधा वगैरे होत असेल तर ते पण होईल. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.